काय हो आठवळ सर? आठवळ सरांना सुंदर अभंग माहिती आहे. जे जे आपणासी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन.
इतरा देत सकल.
असं संत तुकारामांचा अभंग आहे. जे जे आपल्याला माहिती आहे ते इतरांना सांगावं आणि सगळ्यांनाच ज्ञानी गुणी करून टाकावं, असं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय. तेच कार्य केलं महात्मा ज्योतिबा फुले यांनी. जे जे आपल्याशी ठावे ते इतरांना सांगावे. अगदी लहानपणी असताना त्यांच्या संघर्षमय जीवनाची सुरुवात झाली. कुणाची? महात्मा ज्योतिबा फुले यांची. त्यांचा मित्र होता, उच्चभ्रू समाजाचा त्यांचा एक मित्र होता. त्या मित्राच्या वरातीमध्ये ते गेले होते. त्यावेळेस त्या लोकांनी त्यांना त्या भीतमधून, त्या वरातीमधून हाकलून दिलं. तू हलक्या जातीचा आणि तू या वरातीमध्ये सहभागी होतोय, चल निघ इथून. धक्के मारून त्यांना तिथून हाकलून देण्यात आलं. त्या प्रसंगामुळे खूप व्यथित झाले. मीही माणूस आहे, तेही माणसं आहेत, परंतु काय प्रकार आहे जात नावाचा? आणि मग त्यावेळेस ते खूप दुःखी झाले, खूप दुःखी झाले, खिन्न झाले. त्यांचं मन कुठेच लागेना. अशा वेळेस त्यांचे शिक्षक होते, त्यांनी एक छानसं पुस्तक त्यांना वाचायला दिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं the rights of man. त्याचे लेखक होते थॉमस पेन. आणि त्या पुस्तकांचं वाचन महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. त्या पुस्तकाचा खूप मोठा परिणाम त्यांच्या मनावरती झाला. खऱ्या अर्थाने मानवाचे जे अधिकार आहेत ते त्यांना जणू समजले आणि सुरू झाली ती कहाणी संघर्षाची. तिथून मग त्यांनी शिक्षण घेतलं. अगदी वयाच्या 13व्या वर्षी. कितव्या वर्षी लग्न झालं? वयाच्या 13व्या वर्षी. आता आपल्या चौथीच्या मुलांचं वय आहे 12 वर्ष, 12 वर्ष नाही, सॉरी, 10 वर्ष वय आहे. किती वर्ष वय आहे? 10 वर्ष. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि सावित्रीबाई फुले या त्यांच्या पत्नी म्हणून त्यांच्या घरी आल्या. पण त्या सुद्धा अडाणीच होत्या. शिक्षणाचा ध्यास त्यांनी घेतला होता. त्यावेळेस काही विशिष्ट समाजातील पुरुषांनाच फक्त शिक्षण घेण्याची सोय होती. असं नव्हतं शिक्षण म्हणजे सर्वांसाठी मोकळं आहे. मग मुलींना तर शिक्षण नव्हतंच. पोरींनो, मुलींना तर शिक्षणच नव्हतं. मुलींनी शिकायचंच नाही, फक्त चूल आणि मूल बस एवढंच करायचं. मुलींनी शिकायचंच नाही. जर तुम्हाला सांगितलं आजपासून तुम्ही फक्त स्वयंपाकच करायचा, फक्त भांडे घासायचं, फक्त झाडूच काढायचं, तुम्हाला कसं वाटेल? पण अनेक वर्ष या देशातील, या समाजातील स्त्री मात्र फक्त चूल आणि मूलच करायची, स्वयंपाक करायची, भांडे घासायची, कपडे धुवायची, लेकरं सांभाळायची, एवढंच करायची बस. याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. मुलींनी शिकायचंच नाही, हा या समाजामधला नियम होता. आणि त्यावेळी मुलीच्या शिक्षणाचं महत्व क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांना समजलं होतं. त्यांनी मुलींना शिकवण्याचा निर्णय घेतला आणि सुरुवात केली आपल्या घरापासून. त्या अगोदर त्यांची अज्ञानी अडाणी असलेली पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणून आपण त्यांना ओळखतो, आद्य शिक्षिका म्हणून आपण त्यांना ओळखतो. अशा सावित्रीबाईंना त्यांनी शिकवलं अगोदर लिहायला वाचायला. अगदी अ आ पासून सुरुवात झाली आणि सावित्रीबाई लवकरच लिहू वाचू लागल्या. आणि ज्यावेळेस सरांनी सांगितलं, शेख सरांनी 1848 मध्ये ज्यावेळेस त्यांनी भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा चालू केली, त्या शाळेमधील शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांची नेमणूक त्यांनी केली आणि तिथून सुरू झाली शिक्षणाला मुलींच्या. परंतु सोपं नव्हतं त्यावेळेस. सावित्रीबाई तुम्हाला माहिती आहे, सावित्रीबाई ज्यावेळेस शिकवायला जायच्या त्यावेळेस त्यांच्या अंगावरती अनेकांनी शेण मारलं, चिखल मारला, दगडगोटे मारले, परंतु सगळं सहन करून सावित्रीबाईंनी महात्मा फुले यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे त्या मुलींना शिकवू शकल्या. आणि आज मुली शिकताय, आज मुली शिकताय. जर कदाचित त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले आणि क्रांतीज्योती ज्योतिबा फुले यांनी जर हे काम केलं नसतं तर कदाचित या आपल्या देशामध्ये, या समाजामध्ये, या देशामध्ये स्त्री शिक्षणाला खूप उशीर झाला असता. आणि जे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला अग्रेसर दिसतीये, मुलगी आज विमान उडवते, देश चालवतीये, सगळं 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 जे मुलं करताय ते सगळं सगळं मुली करताय. याचं प्रथम श्रेय जर कोणाला असेल तर या दोघांना, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जातं. आणि म्हणून त्यांचं कार्य महत्वाचं आहे. फक्त स्त्री शिक्षणासाठी नव्हे, समाजातील प्रत्येक घटकांचा त्यांनी विचार केला. शेतकऱ्यांची अवस्था, शेतकऱ्यांविषयी त्यांनी शेतकऱ्यांचा आसूड नावाचा ग्रंथ लिहिला. समाजातील जाती व्यवस्थेविषयी त्यांनी ब्राह्मणांचा कसब हा सुंदर असा ग्रंथ लिहिला आहे. गुलामगिरी नावाचा त्यांचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. आणि शेवटी अगदी त्यांचा सार्वजनिक सत्यधर्म नावाचा ग्रंथ सुद्धा प्रकाशित झालेला आहे. अशा प्रत्येक गोष्टीवर ते स्वतःचे परखड विचार मांडणारे ज्योतिबा फुले होते. ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचा सुद्धा शोध लावला. असं तर समाजाप्रती सदैव
मागून जाणं, मागून जाणं
कृतज्ञता मनात ठेवून कार्य करणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. मी सांगितलं यापूर्वीच, ज्यांच्या जयंतीला, ज्यांच्या जन्माला आज 198 वर्ष पूर्ण होत आहे. किती वर्ष पूर्ण होत आहे? 198 वर्ष पूर्ण होत आहे. पण तरी आज सुद्धा त्यांच्या विचारांची गरज समाजाला आहे. आम्हा तुम्हाला गरज आहे विचारांची. आज सुद्धा ज्यावेळेस घरातली मुलगी आणि मुलगा असा भेद आपण करतो, नाही माझा पिंट्या आणि माझी पिंटी, असा विषय होता आपल्या घरामध्ये. कुठे कुठे होतही नसेल, आनंदाची गोष्ट आहे. जर असा विषय होत नसेल तर आनंदाची गोष्ट आहे. परंतु आज सुद्धा अनेक घरामध्ये मुलींना मात्र शिकली शिकेल नाही तर जाऊ दे, मुलगा मात्र शिकलाच पाहिजे असा विचार समाजामध्ये आहे. तर हे न होता मुलगी पण शिकली पाहिजे. जर मुलगीच नाही शिकली तर 50% समाज, निम्मा समाज हा अशिक्षित राहील आणि कधीच समाजाची प्रगती होऊ शकणार नाही, हे समजलं शासनाला. म्हणून शासनाने आज मुलीच्या शिक्षणासाठी विशेष अगदी सोयी सुविधा दिलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये मुलींना प्राधान्य आहे. आज आजच्या घडीला तर उच्च शिक्षणासाठी पण मुलींना मोफत करून टाकलं उच्च शिक्षण सुद्धा शासनाने. शासन भरपूर काही करतंय, शासन भरपूर काही करतंय. आकांक्षा, वेळ आहे आपली. वेळ.